बातमी पाहूयात. पुण्यात वाढणाऱ्या ड्रिंक अँड ड्राईव्ह घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पुण्यामध्ये गेल्या सहा महिन्यात एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी जणांवर ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यापुढे जर कोणी ड्रिंक करून गाडी चालवल्यास त्यांचं ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिन्यांसाठी रद्द केलं जाईल, अशी माहिती पुणे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिलेली आहे.
ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस सातत्याने वाढत असल्याचं समोर आल्यानंतर पुणे पोलिसांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे जर ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये तुम्ही आरोपी म्हणून सापडला तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स जागेवर ऑन the spot रद्द होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार सर आहेत. सर, काय नवीन निर्णय घेतलाय तुम्ही आता?
आपण पाहिलं असेल की अपघाताच्या प्रमाणात बऱ्यापैकी वाढ आहे. असे अपघात रोखण्यासाठी आपण प्रत्येक आठवड्यामध्ये साधारण तीन ते चार दिवस शहरामधील वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्पॉटला आपण ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम राबवतो. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये जर पाहिलं तर आपण जवळपास सोळाशे चौऱ्याऐंशी केसेस आपण या ड्रंक अँड ड्राईव्ह ह्या हेडाखाली केलेले आहेत. जे वाहन चालक आहे जे दारू पिऊन व्हेकल चालवतात तर यांच्यावर आपण ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करतोच, परंतु त्यांचे आपण जे लायसन्स आहे किंवा त्यांचा ड्रायव्हिंग परवाना आहे तो निलंबित करण्यासाठी आर टी ओला प्रस्ताव आपण सादर केलेले आहेत. जवळपास सोळाशे चौऱ्याऐंशी लोकांचे प्रस्ताव आपण वेगवेगळे जे आर टी ओ आहेत त्यांना आपण सादर केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे की तुम्ही ड्रंक अँड ड्राईव्ह मध्ये जर दोषी आढळला तर याच्यामध्ये तीन महिन्यापर्यंत तुमचं साय लायसन्स जे आहे ते निलंबित हो होतं आणि जर परत ऑफेन्स जर केला तर कायमस्वरूपीही तुमचं जे ड्रायव्हिंग लायसन्स आहे रद्द होऊ शकतं.
दोषी लायसन रद्द होते. आत्तापर्यंत काय परिस्थिती आहे? आता आकडेवारी वाढते, काय नेमकी काय परिस्थिती?
परिस्थिती आकडेवारी वाढ वाढत आहेत, परंतु त्याला कारण असं आहे की ह्या ड्राईव्ह जो आहे तो जास्तीत जास्त एक्सटेन्शन चालू आहे, जास्तीत जास्त दिवस आम्ही लावतो आणि जास्तीत जास्त व्हेकल चेक करतो, त्यामुळं निश्चित फिगरमध्ये वाढ आहे.
ते रोहिदास पवार सर यांनी सांगितलं, इथून पुढे जर तुम्ही दारू पिऊन वाहन चालवलं तर तुमचं तुम्हाला गुन्हाच दाखल होणार नाही, तुमचं लायसन्स जागेवर रद्द होणार आहे. त्यामुळे कृपा करून इथून पुढे किमान दारू पिऊन वाहन चालवण्याच्या फंदात पडू नका आणि लोकांच्या जीवाला धोका निर्माण करू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण क्षीरसागरसह चंद्रकांत फुंदे, न्यूज एटीन लोकमत, पुणे.
नाशिक औद्योगिक विकास महामंडळातील भूखंड वाटप करताना घोटाळा झाल्याचा आरोप आमदार सुहास कांदे यांनी केलेला आहे. एक हजार कोटींचा घोटाळा झाला असून महामंडळानं ठरवलेल्या दरापेक्षा कमी दरानं वाटप करण्यात आल्याचा दावा त्यांनी केलाय. या प्रकरणी एसआयटी नेमण्याची मागणी कांदे यांनी केली आहे. दरम्यान यावर उत्तर देताना कोणत्याही भ्रष्टाचाराला खपवून घेतलं जाणार नाही, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिलंय.
की याच्यावर एस I T नेमावी. S I T नेमल्या नेमेपर्यंत अध्यक्ष महोदय तोपर्यंत हे जे एकवीस कंपन्यांचे जे प्लॉट पडले सब डिव्हिजन करून आणि जो महामंडळाचा कमीत कमी एक हजार कोटी रुपयाचा तोटा झाला अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे ट्रान्सफर करण्यासाठी त्याच्यावर स्टे द्यावी अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे. तसेच अध्यक्ष महोदय, जर हा महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय.
जे काय असेल, एक हजार कोटीचा असेल, दोन हजार कोटीचा असेल, कारण सातपुडा एम I D C जो आहे त्याच्यातला स्क्वेअर मीटरचा जर आपण रेट काढला वडेट्टीवार साहेब आणि सगळी जमीन आपण एकत्र एम I D सीने विकायचा जरी प्रयत्न केला तरी एक हजार कोटी रुपये होणार नाही. म्हणून मी म्हटलं की ज्यावेळी आपण चौकशी लावतो तरी त्याच्यामध्ये ऑथेंटिक डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही. आमच्या अधिकाऱ्यांना जर अशा पद्धतीनं काम केलं असेल तर सन्माननीय सुहास अण्णांना दालनात बोलवून त्यांच्याकडची सगळी माहिती घेऊन त्याची उच्चस्तरीय चौकशी लावली जाईल आणि उच्चस्तरीय चौकशीमध्ये हे निष्पन्न झालं तर एफ I R देखील दाखल केला जाईल.